आज बघा मिस्त्रीला घेतलं बघा बोलवून सांगोलवरनं. पहिलं आपलं जुनं मिस्त्री यांच्याकडून आता कोबा करून घ्यायचा खोलीत. तुम्हाला सांगतो आबा लागलाय वडायला.
नाद करायचं नाही.
कोबा बिबा करून फरशी टाकायचं नियोजन आहे. मिस्त्री दुसरी यायला लागले तोपर्यंत वरनं झाकायला पत्र झाकायला यायला लागले. तर आता ही जरा घाण गोण साईडला वरून मी सकाळी गोळा करून सगळं बाहेर टाकले. थोडं थोडं राहिले ते डबऱ्यात टाकले घालायचं कोबा. तिकडं तुम्हाला सांगतो खडी आणून टाकले सगळं डस्टर खडी बघा ही बघा ही सगळं टाकले अन्न देखील.
बरं बरं
ही कोबा एकदा दणदणीत केला का काय विषय नाही बघा, एकदम दणकट होतं या.
चालतंय.
असा माल करून करून इथं झालेला आहे ऑलरेडी कोबा.
हा, चला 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 माझं
ह्याच्यावर काय करायला लागत नाही मिस्त्री.
थोडा घ्यायला लागणार की लेवल काढायला.
हा लेवल करायपुरते थोडं घ्या, पलीकडे कोपरं कापरं सगळं एकदम
आता काय करताय?
हा,
आता काय करताय? ही कॉल करताय
को कोबा करून टाकते की.
खरे.
हा कोबा करून परशी म्हणजे आरत नाही या.
अहो ही कॉल ही आरस नाही लागणार ही.
तुम्हाला प्लॅस्टरला पुन्हा सोपं जाते माल काढवलं हे करायला.
होय,
हा
करा करा करा, चालतं करा.
कोबा करून टाकते की. डबरेने ठेवायचा आबा, डबरं कुठं लेवल करा लय वाढायचं नाही का बाहेर टाकण्यापेक्षा आपलं हे होय बेस तरी की बाहेर टाकायचं का राहू दे हाय असं.
हा, नाही नाही, तर वरून घ्या डबऱ्यात.
हा डबऱ्यात वाढायचं तिकडं म्हणजे मिसळून सगळं जाते. हा
तिथंच माल टाकायचा म्हणजे इथे कालवा सोपं होतं.
हा तिथं टाकताय का तसलं तसं.
हा, तिथे घर जागेवर कालवा येते ना चांगलं.
होय बरं तसं टाका, पुन्हा लय चढ होईल त्याचं.
नाही घ्यायचा करतो त्याच्यावरच करायचं.
हा खरडून घ्यायचं काय अडचण नाही.
सकाळी दिसायला
काम कना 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 झालं पहिलं.
का ते थोड्या वडल्या दिसतं का?
हा होय होय
लय वडू नका ते, लय वडू नका.
हा, आता कुठे गेलो?
हा
ते मागं टाकलं.
हा तर पायात दाब नसतं.
कडे आहे का?
हा फेकून द्या, फेकून दे कोण सर बेताला लय टाकू नका, बेताला टाकू नका लय. फेकून दे म्हणलं का कोणी रिस्का लागला. बस झालं पाया नुसतं सफाई करू असं. बस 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 ओढू नका आता. इथं बरं येतं ओके होतं इथं. आता खडी टाकू काना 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 झालं पाहिजे सणकर. असलं कडच तिकडं तेवढं काढा. कड असलं लेवल घ्यायची त्यांना कडल दगा ठेवून मध्ये टाकायची असलं बारीक बारीक कडल लय ठेवायचं नाही, कडच तेवढं खरडून काढ काढ ते खरडून.
हा.
म्हणजे डस्ट तर मोगळं निघत नाही तर काय नाही. एकदा हे केलं का झालं आपलं. एकदाशी तुम्हाला सांगतो घर होतंय आज बांधकाम क्लिअर होतंय. बाहेर दुसरं मिस्त्री आहे तिथे पण ते आज क्लिअर होतंय, बांधकाम क्लिअर होतंय. राहिला आता पत्र झाकायचं. पत्र झाकल्यानंतर कुंभी, प्लॅस्टर, फरशी, खिडक्या ही कामं राहतील बघा आता.
खिडक्या जरा मोठ्या लावून या निलेश भाऊ.
चार बाय तीनचे आहे.
लय बारक्या झाले.
पलीकडे खोली आहे तेवढ्या जाऊ द्या.
चार बाय चारच्या पाहिजे तेव्हा मोठ्या जरा.
होय
हम्म, म्हणजे उकडत उकडत नाही, वारं येते नाही इकडून नाही.
असं का?
ह्यात आता काच बसली का नाही निमच उघड राहत.
हा हाय माळाला मस्त वार लागते. ही पुढची खिडकी आहे, दोन चौकडी येते, नाही उकडतले
बाहेर जायचं, बाहेर झोपायचं इथून कोबा केल्या.
मस्त सगळं होतंय. लय आवाढावे करून मी ती दिस.
खोली मोठी आहे त्यामुळे जरा ब- बरं दिसलं असतं खिडक्या मोठ्या.
हां
नाही, हे एवढ्या खोलला लांबडी खिडकी पाहिजे होती एवढी एकच.
हॉलला जरा मोठ्या पाहिजे होत्या. काल आम्ही पाच बाय
आबा असू दे आबा, करल तेवढं कमीच आहे.
पाच बाय सहा
पैसा लागतोय ना.
हा
हाय आपल्या गरिबीत वीस पंचवीस वर्ष हालात काढलेला आहे.
पाच बाय सहाची खिडकी लावली.
मिस्त्री करल तेवढं कमीच आहे या जगात, कळलं का?
हो बरोबर आहे.
पाठी घ्या टाका टाका कना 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 पाट्या.
आता कसं मग टाकायचं
आता खडी टाकायची, डस्टन खडी दोन्ही मिळून.
पहिल्यांदा ही टाकाय डस्ट, पुन्हा त्याच्यावर खडी टाकाय, म्हणजे डस्ट कालवा येतो.
हा हा मग काला होतं या.
नवा. आता ती बारीकडे आहे.
हा तिथं तसले डस्ट
आता मला टोपी बघतो.
टोपी बघ, दो दोघ दोघ जण आणून टाका, मी देतो भरून.
बर.
तो लेवल काढून लेवल मध्ये झाला पाहिजे मिस्त्री बघा.
नाही, ह्याला टोप लेवल लागत नाही.
नाही लागत पण.
नाही लागत. फक्त सफाई करायला वर परशीवर घेते लेवल मध्ये.
होय
टोप लेवलची काय गरज नाही.
नाही बरं झालंय का बांधकाम?
हे चांगलं झाले. करण्याची काय गरज नाही टोप लेवल.
काय मिस्त्री
चाललंय पाठोकायचं,
काय म्हणताय,
चाललंय पाठोका, चाललंय कामाचं.
चाललंय का?
हा.
तेव्हा तिकडून ती मिस्त्री इटा आणते मावशी ही इकडं. हो एवढंच राहिलंय बांधकाम फक्त, स्वयंपाक खोलीच बघा एवढंच हे राहिलंय अर्ध.
ए, अजून पाट्या कुठे आहे? असे पाट्या
ह्या पत्र्या लेवल नाही येतो ह्या खिडकीवर एवढंच, बाकी सगळं होत आलंय. दमान टाकायचं, ह्याच्या टाकू नका नळीवर.
आपले पाट्या होते की. ए, आपले अजून एक पाटी कुठे आहे?
या मिस्त्री मग पाठी असते मग आज मला काय पाठी येते की?
मग आमचं बा आता साहित्य पाठ घ्या.
हा, कुठे आहे त्या?
या खोलीत आहे.
हा पलीकडे जास्त, पलीकडे
नाही जास्त मोठे का नाही तुमची पाठी मोठी.
सगळ्या पाट्याच आहेत ही. बेलराव अलीकडे पडू देऊ नका.
वंचाल का पाड बांधते म्हणा, वल कामा म्हणा, बघा की हाटभर गेली म्हणा कामाची.
हाईट भरपूर गेली.
हा
वडलं बरं का मिस्त्री काम, नाद करायचं नाही मिस्त्रीला बघा.
काम भरपूर झालं.
आईला महिन्यात एका एवढं हे भलं मोठा परगाना उभा केला आणि प्लास्टर आता आठ दिवसात ओढून घेते. आता ही दुसरा बी मिस्त्री प्लास्टरलाच बोलवलं आहे बघा. कोबा करून झाला, पत्र झाकलं का. आता एक मिस्त्री ह्यातलं तुम्हाला सांगतो, तिकडे दुसरं बांधकाम घेतलं तिकडे जायचं आहे. मग एक मिस्त्री आहे आणि ही एक मिस्त्री, दोघ जण कना कना प्लास्टर वरती ती कान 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 कान. एकोणतीस तारखेला आईचं वर्ष श्राद्ध येतं दुसरं, त्यामुळं कना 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 काम होणं गरजेचं आहे.
इटा भिजलेल्या का मिस्त्री चांगल्या?
हो, एक नंबर.
आईला सिमेंट आणावं लागते आज. आज एवढं सिमेंट राहिले. किती राहिले? तीन दोन दोन चार सहा आठ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा पोती आहे ती.
पुरत नाही मग.
उद्या तर आणावं लागते हा ना मिस्त्री. पन्नास एक पोती आणू का आता सगळं? पन्नास लागतील का एवढी प्लास्टरला? पन्नास आणू का साठ आणू?
लागतो आणा पन्नास आणा साठ खपतंय तर मग आणा माल किती खपतंय.
खपतंय ना हो, पन्नास थोड्यासाठी हेल्पाटा डबल होईल.
हा डबल दोन पोती माघारी जायला आणा आणा परशी लागणार आहे आपल्याला.
मग पन्नास पोती आणू का? पन्नास साठ पोती आणतो.
हा परशी लागणार आहे,
हम्म
परशी लागणार आहे.
बघा ही बारीक डस्ट टाकली आहे. ही डस्ट ही डस्ट आणि ती बारीक बारीक खडी आहे का दोन्ही मिक्स करून करून आता वाळूची कमतरता पडायला लागली हो, म्हणून ही डस्ट आणली खाली कोबा करायला.
कसं आहे?
दमान अंगावर पाडून घेऊन कमी भर जरा.
घेऊ का इथून? द्या मला.
हा चढावड करण्यापेक्षा तत्व भारी आपलं. चढावड करून गुडगु दुखायचं. <laughs> लगा दिदी गिरी कर म्हणा लागा काय लागा घर बुच बुच दिसायला लागलं या. दिदी लय कालवा करा मिस्त्र्या
अरे तुझ्या हाताखाली लागत होती.
लय. दिदी इकडून तिकडून आली का सारखी कालवा करत बसाई. एक माणूस कमी झालं घर बुच बुच दिसतंय या. आता मी सुद्धा तुम्हाला सांगतो, आता जेवलोय, आता टापर बांधणार. आता इळभर टापर सोडत नाही. आबाला आता जनावराकडे भिडवायचा, आबाला आता राजीनामा द्यायचा, बस म्हणायचा आबा का नाही आबा. मिस्त्री किती जातील पोती कोब्याला हो? आ आत पाच दहा लय बरीच पोती जाते यायला कोब्याला सुद्धा. आ
काय इकडं घट जागा नाही करायला, इकडं चालतंय, इकडं नेम्यातच
गट जागेला कशाला करायला उगं? त्याच्या नुसतं माल आता पुसून घ्यायचा. ते पलीकडे लेवल करू टाका हो, लय करू नका.
घट घट आहे, काय अडचण नाही.
हा तर माल करा, लय घट झाले बरं का.
माल कालवून झालंय का? माल कालवून इकडेच पोचले.
हा माल काढून इकडं त्याच्यावर नुसतं पुन्हा पुसून घ्यायचं असं.
काय नाही केलं तर चालते, जरा डस्ट दोन पाटे जास्त जातील फरशी बस सिमेंट घालू असतं का?
हा मग काय मग काय. तर चला मित्रांनो.